विमानाने प्रवास करणारा हाय प्रोफाईल घरफोड्या करणारा आरोपी अनिल कुमार राजभर याचा जामीन अर्ज जिल्हा न्यायालयाने फेटाळला. दिवसा घरफोडी करणारा उत्तर प्रदेशातील आंतरराज्यीय गुन्हेगार अनिल कुमार राजभर याचा जामीन अर्ज जिल्हा न्यायालयाने फेटाळला. तक्रारदार कादर राजू मिया शेख, वयवर्ष पन्नास, राहणार सेंटर पार्क अपार्टमेंट, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर हे दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास कुलूप लावून नोकरीच्या ठिकाणी गेले होते. रात्री साडेआठ वाजता कामावरून परत घरी आले असता घराचा मुख्य दरवाजाचा कडी व कोयंडा तोडून अज्ञात चोरट्याने बेडरूममधील कपाटातील सुमारे दहा तोळे सोने, सुमारे दहा तोळे वजनाचे चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. दिलेल्या फिर्यादीवरून सदर घटनेबाबत झेलरोड पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकास दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पथकाने दिवसा घरफोडी करणारा, विमानाने प्रवास करून घरफोडी करणारा रेकॉर्डवरील सराईत हाय प्रोफाईल आरोपी अनिल कुमार मिस्त्रीलाल राजभर, वयवर्ष अडोतीस, राहणार ग्राम पोस्ट बोदरी, तालुका केराकत, जिल्हा जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश यास तो पुन्हा घरफोडी करण्यासाठी सोलापूर शहरात आलेला असताना त्यास हॉटेल अँबॅसेडर ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर सापळा लावून घरफोडीचे करणाऱ्या साहित्यासह ताब्यात घेतले. सदर आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. अटक कालावधीत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने आरोपीकडे कौशल्याने तपास केला असता त्याने मागील महिन्यात सिन्नर शहर, जिल्हा नाशिक येथे देखील एक घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने गुन्ह्याच्या तपासात आरोपीकडून एकूण अकरा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व एकूण एकशे तेरा ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण तीन लाख एकोणीस हजार सातशे रुपये किमतीचा ऐवज पंचनाम्याने हस्तगत केला व दिवसा घरफोडीचे दोन गुन्हे अत्यंत कौशल्याने उघडकीस आणले. सदर आरोपीस न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केल्यानंतर आरोपीने त्याच्या वकिलामार्फत न्यायालयात जामीन मिळणेकामी रीतसर अर्ज केला होता. गुन्ह्याचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी आरोपी अनिल कुमार राजभर याच्यावर महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात राज्यात यापूर्वी दाखल असलेल्या पस्तीस गुन्ह्यांची माहिती संकलित करून न्यायालयात सादर केली व त्यासोबत आरोपीस यापूर्वी घरफोडीच्या गुन्ह्यात मुंबई व नवी मुंबई येथील न्यायालयाने एकूण सात गुन्ह्यांमध्ये दिलेल्या शिक्षेबाबतची माहिती संकलित करून न्यायालयात सादर केली. आरोपी अनिल कुमार राजभर हा सराईत गुन्हेगार असल्याने व त्याच्या वर्तनामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मालमत्तेस धोका निर्माण झाल्याने मिळवलेल्या सर्व माहितीच्या अनुषंगाने आरोपीस जामीन नाकारण्यात यावा असे तपासी अधिकारी यांनी म्हणणे सादर केले. सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट डॉक्टर अनघा लिंबाळे व ॲडव्होकेट मुनजरीन जेलर यांनी आरोपीवर दाखल असलेले गुन्हे शिक्षा भोगूनही त्याच्या वागणुकीत काही एक फरक पडत नसल्याचे व आरोपी पुन्हा त्याच पद्धतीने गुन्हे करत असल्याचे निदर्शनास आणून दिले. आरोपीचे जामीन अर्जावर न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट डॉक्टर अनघा लिंबाळे, ॲडव्होकेट मुंजरीन झेलर तसेच कोर्ट कामकाजात मदत करणारे पोलीस अंमलदार संदीप जावळे, मल्लीनाथ रुपनर, हनुमंत नलावडे यांनी पार पाडल्याची माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून मंगळवारी दुपारी दोन वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.